कालच आपण बघितलं, बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता सूरज चव्हाण याला घोषित केलं. त्याच्याबरोबर जे कॉम्पिटिशनला होते ते अभिजित सावंत आणि निक्की तांबोळी हे दोन जण फायनल टॉप 3मध्ये आलेले होते. जर आपण बघितलं तर सूरज चव्हाण हा एक रील स्टार आहे. जर सूरज चव्हाणचे आपण फॉलोअर्स बघितले तर 2 मिलियन्सच्या घरामध्ये आहे. त्याच ठिकाणी अभिजित सावंत जे एकदम प्रसिद्ध गायक आहेत आणि देशाचे पहिले इंडियन आयडल आहेत. तर आज त्यांचं जर बघितलं, त्यांचे 500K म्हणजे 5 लाखाच्या आसपास त्यांचे फॉलोअर्स आहेत, परंतु त्यांचा पहिला जो जनाधार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर निक्की तांबोळीचं जर आपण सोशल मीडिया चेक केलं तर तिचे जवळपास 6 मिलियनच्या घरात फॉलोअर्स आहेत. परंतु जनतेने जो सोशल मीडियावरती ट्रेंड आणला होता, सूरज चव्हाण, सूरज चव्हाणला वोटिंग झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, तर ह्या सोशल मीडियाच्या जीवावरती आज सूरज चव्हाण हा महाराष्ट्राच्या म्हणजे बिग बॉस मराठीचा विजेता ठरलेला आहे. त्यामुळे प्रतिस्पर्धी कितीही तगडे असू द्या, तुमचं सोशल मीडिया किती स्ट्रॉंग आहे, तुम्हाला फॉलोअर्स किती चांगले आहेत किंवा तुम्ही प्रेझेंटेशन किती चांगले देता यावरती डिपेंड आहे की तुम्ही प्रतिस्पर्ध्यांना मात कशा प्रकारे देता. याचं उत्तम उदाहरण तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा हा एक पॅटर्न राबवू शकता. विरोधक कितीही स्ट्रॉंग असू द्या, व्यवसाय करत असताना सोशल मीडियावरती जर तुम्ही स्ट्रॉंग असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धी व्यावसायिकांवर मात करू शकता.